आधी म्हणाले अंबादास काड्या करतो, आता वाद मिटला. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर खैरेंनी पुढचा प्लॅन सांगितला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील छत्रपती संभाजीनगरमधील नेते आणि माजी खासदार CHANDRAKANT KHAIRE यांनी आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि त्यांच्या 2 दिवसांपूर्वी एका कार्यक्रमाच्या निमंत्रणावरून वाद झाला होता. त्यावेळी अंबादास मागून आला आणि काड्या करतो, इथे शिवसेना मी वाढवली असं म्हणत CHANDRAKANT KHAIRE यांनी अंबादास दानवेंवर जोरदार टीका केली. तसेच या संदर्भात मी पक्षप्रमुखांकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. यानुसार खैरे यांनी आज उद्धव ठाकरेंसोबत मातोश्रीवर चर्चा केल्यानंतर दानवेंसोबतचा वाद मिटल्याचं जाहीर केलं. त्यामुळे 2 दिवसांपासून सुरू असलेल्या शिवसेना पक्षातील या वादावर आता पडदा पडला आहे आणि विशेष म्हणजे आता दोघे एकत्र येऊन कार्यक्रम घेणार आहोत, पक्षाचं काम करणार आहोत असंही खैरे यांनी स्पष्ट केलं आहे. उद्धव ठाकरे यांची भेट झाली असून कार्यक्रमासंदर्भात चर्चा झाली आहे. काही कार्यक्रम पक्षाकडून आखले जाणार आहेत, त्याबाबत त्यांच्याशी बोलणं झालं आहे अशी माहिती शिवसेनेतील ज्येष्ठ नेते CHANDRAKANT KHAIRE यांनी दिली आहे. तसेच अंबादास दानवे आणि माझा वाद केव्हा मिटलाच आहे आणि यापुढे आम्ही दोघे मिळून एकत्र कार्यक्रम करणार आहोत. तो एकटा किंवा मी एकटा कार्यक्रम करणार नाही, सोबत आम्ही कार्यक्रम करणार आहोत असंही स्पष्टीकरण खैरे यांनी दिलं आहे. दरम्यान आजसुद्धा सेना भवनला बैठक आहे, त्यावेळी मी आणि अंबादास दानवे सोबत बैठकीला असणार आहोत असंही खैरे यांनी सांगितले. त्यामुळे दोन्ही नेत्यातील वादाचा मुद्दा आता संपुष्टात आल्याची माहिती मिळते आहे.
आणि त्याच्या आधी 15 तारखेनंतर, 15 मेच्या नंतर माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो पाण्यासाठी हंडा मोर्चा जो आहे, हंडा मोर्चा तर आम्ही काढतोय, मोठा मोर्चा काढणार. आणि त्याच्या आधी आमचे रोजच्या म्हणजे आंदोलन छोटे मोठे सगळे असं आंदोलन करून जनतेकडे जायचं, बोलायचं, पाहायचं आणि त्यांना पाण्याचं सगळं समस्या सांगायची, त्याप्रमाणे आम्ही तो एक सुद्धा करत आहोत.
वाद निवळला का ज्या प्रकारे?
केव्हाच वाद कुठं होता?
नाही, कारण तुम्ही म्हटलं होतं की तक्रार
काल ज्या पद्धतीने तुम्ही
काल
करणार.
नाही,
भूमिका व्यक्त केली
प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही
सगळं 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 ओके झालं आता, चला.
नाही, मग समजा जर वाद मिटला असेल तर खरं तर तुम्ही आणि अंबादास यांनी एकत्र यायला हवं.
आता काय नाराजी नाट्य नाही, एकत्र आलं पाहिजे.
नाही नाही, ते आता आम्ही चाललो ना तिकडे शिवसेना भवनमध्ये नेत्यांची बैठक आहे ना, आता मी आहोत तिथे, मी तिकडेच चाललो आता.
गळाभेट होणार आहे,
हा
गळाभेट
गळाभेट होईल.
नाही, गळा भेट तर केव्हा तो लहान लहान आहे माझ्यापेक्षा, आम्ही गळा भेट तर घेत असतो कधी पण.
नाही, कारण सेनेचा मेळावा होता संभाजीनगरमध्ये, तुम्हाला निमंत्रण नव्हतं असं तुम्ही म्हटलात, त्याच्यानंतर मी तक्रार करेल,
कालचा
नाही, ते झालं तर ते सगळं व्यवस्थित झालं.
तुम्ही मुद्दामून केलं असं
ते
असंही त्यांचं.
कोण त्याचं म्हणणं आहे का?
नाही, तुम्ही म्हणजे
नाही नाही नाही, मी माझ्या समाजाचा मेळावा होता, उद्धव साहेबांनीच मला सांगितलं तुमच्या समाजाचा मेळावा होता, विदर्भाचा, संपूर्ण विदर्भाचा होता, मोठा मेळावा होता आणि त्यामध्ये त्या ठिकाणी मी होतो. तो 2 महिने आधीच ते नक्की ठरलं होतं आणि मग म्हणून त्या ठिकाणी मी तिकडे होतो. त्यांनी तोपर्यंत तिकडे मेळावा घेतला. पण आता ते याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून कार्यक्रम करणार आहोत, दोघं एकत्र बसून त्या ठिकाणी कार्यक्रम चॉकआउट करू, एकटा तो आणि एकटा मी, आम्ही दोघंही तसं नाही, आम्ही दोघांनी मिळून त्यांनी कार्यक्रम चॉकआउट करू आणि साहेबांची परवानगी घेऊ.
तसं तुम्हाला समजून सांगितलं गेलं किंवा सूचना केल्या गेल्या, तसंच तुम्ही पण सूचना केल्या गेल्या त्यावेळी काय
हां हां ते रात्रीच रात्रीच रात्रीच.
नाही, पण जेव्हा अंबादास दानवे यांना काल तुम्ही जी भूमिका व्यक्त केली त्यानंतर अंबादास दानवेंचं असं म्हणणं होतं ते का आले नाहीत हे खैरे साहेबांनाच विचारा, तेच जास्त सांगू शकतात.
नाही, मग सांगितलं ना मग मी कुठे गेलो होतो. 2 महिन्यापूर्वीचा माझा कार्यक्रम होता, विदर्भातला कार्यक्रम होता. तो विदर्भातला कार्यक्रम त्या ठिकाणी नक्की करून म्हणजे पूर्ण नागपूरला, आणि तो संपला आणि नंतर रात्री उशिरा 4 वाजता आलो मी, पहाटे 4 वाजता. आणि म्हणून मी त्यावेळेस नव्हतो. पण जर आपण चर्चा करून केला असतं तर आपण 1-2 दिवस तो कार्यक्रम पुढे ढकलला असता, कारण मला पण शिवसैनिकांशी बोलायचं असतं ना, चर्चा करायची असते.
नाही पण साहेब, काल तुम्ही असं म्हणाला नाही, काल तुमचं असं म्हणणं होतं की तुम्हाला बोलवलं गेलं नाही.
आता ते मान्य झालं. आता नाही नाही बोलवलं नाही, कारण ते मी सांगितलं ना, बोलवलं गेलं नाही, परंतु आता याच्यानंतर असं होणार नाही.
फोन
आम्ही दोघं मिळून तो कार्यक्रम चॉकआउट करू आणि साहेबांची परवानगी घेऊन असं असं आम्ही करतोय. हे झालं नक्की आता.
काल तुमची नाराजगी होती की फोन पण केला नाहीत आणि अंबादास दानवे काड्या टाकतात अशा प्रकारचं वक्तव्य केलं.
हां, पण आता झालं. त्यांनाही काल साहेबांनी रात्री त्यांना 2 वेळेस फोन करून आताही फोन करणार, सगळं व्यवस्थित होईल.
दिलजमाई झाली, वाद मिटला.
वाद मिटला, वाद मिटला. चला, हां, thank you.
Bureau report, SBN Marathi.